गोष्ट पुन्हा त्या लोकांना वरती बोलवलं, पण आपल्याला ती दलिंदर परिस्थिती बदलायची. आपण बसण्याच्या अगोदर आपल्या बापाच्या लेवलचा माणूस इथं बसला होता, तो तुमचं काम होतं खाली उतरणं, बापाच्या लेवलच्या माणसाला तिथं बसवणं आणि तुम्ही खाली बसणं. ही सध्या काळाची गरज आहे. ते आपल्याला पेरायचं. आपला प्रॉब्लेम तेच व्हायला पहा. टाईट कपडे घातलेला कोणी असला की त्याचा सन्मान करायला लाखो लोक तयार आहेत, पण एखादा गरीब दिसला, कपडे फाटलेले दिसले, त्याला पाहायला कोणी नाहीये. म्हणजे आपला बाप गरीब आहे, पण आपल्याला श्रीमंताच्या अवलादीचा सन्मान करता येतो. मात्र जर आपण गरीब असाल तर आपण गरीबाच्या बापाचा कोणाचा सन्मान केला तर आपल्या बापाचा सन्मान देखील करायला कोणीतरी असतो. म्हणून इथून पुढे ते काम करायचं आहे आपल्याला. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि राहिली गोष्ट, मी आबांना सांगेल की भाषणानं, त्याच्यानंतर हे व्याख्याते, प्रबोधनकार यानं महाराष्ट्रात कुठलाही बदल झाला नाही आणि होणार बी नाही. कारण सर्वात महत्वाची गोष्ट आहे, तुम्हें तुम्हारे सिवा तुमसे ज्यादा तुम्हें कोई नहीं पहचानता. तुम्ही का आहेत, तुम्ही कसे आहेत, हे फक्त तुम्हाला माहित आहे. आरशात पाहिल्यावर आरशातूनच कळतंय तुम्ही दलिंदर किती आहेत, तुम्ही चांगले किती आहेत, है ना? प्रत्येक प्रश्नाचे उत्तर तुमचे तुम्हाला भेटतात. पण आता हे माह्या मागे दिलेली जबाबदारी आहे. माझ्यासमोर टाकायलेत प्रबोधनकार, व्याख्याते, पण आपलं पहिलं काम ऍज अ मी शिक्षक आहे, त्या कामापासून बाजूला जायचं नाहीये. महाराष्ट्रातल्या तमाम लेकरांना विनंती आहे, 10वी 12वीमध्ये तुम्हाला काही काही 95% मार्क पडले असतील, काही काही 98% असतील. त्याच्यात माईचा आणि बापाचा डायलॉग आहे, ते 2च टक्के काऊन कमी झाले? माय हे 45 टक्क्यावर पास झाले आणि बाप हे 40 टक्क्यावर, ते बी बंबाट कॉफ्या करून. आणि लेकराकडून अपेक्षा आहे 99 टक्क्याची. त्याच्या 99 टक्क्यात आम्ही इथं जे व्यासपीठावर बसलोत का, हे तिघं तिघं पास झालोत. मग त्याला विनाकामी ताण देऊ नका सध्या. म्हणजे ज्याला 60% मार्क पडले त्यानं लय काही जीवनातून गमवलं असं काही नाहीये, आणि ज्याला 99% मार्क 12वी 10वीला पडले त्यानं लय काही कमवलं असं पण नाहीये. जो 10वीच्या परीक्षेत नापास झालाय त्यानं पण समजायचं नाही की आपलं सर्वच काही गेलं. अरे, सचिन तेंडुलकर 10वीच्या इंग्रजी पेपरमध्ये नापास झाला. आज वस्तुस्थिती अशी आहे की त्याच इंग्रजीच्या पुस्तकात पहिला धडा सचिन तेंडुलकरवर आहे. आज वस्तुस्थिती ती आहे. म्हणून हे 10वी 12वीचे तुमचे मार्क डझंट मॅटर, तुम्ही नापास झाले डझंट मॅटर, पण तुमची एज्युकेशन पात्रता संपल्याच्या नंतर 2 वर्ष ओलांडल्यावर तुम्ही कोणत्या पदावर, कोणत्या हुद्द्यावर काय काम करतात यावर डिपेंड आहे तुम्ही संपादन केलेलं नॉलेज. म्हणून 10वी 12वीच्या रिझल्टवर एवढंच म्हणेल, एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता. एक हार से कोई फकीर और एक जीत से कोई सिकंदर नहीं होता. ज्या पोरांनी 12वीमध्ये चांगले मार्क घेतले, अभी इम्तिहान बाकी है नीट.
नीटमधून हुकला तर आपल्या मायबापाची परिस्थिती बदलण्यासाठी अनेक एक्झाम आहेत. म्हणून एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, कई हार बाकी है, कई जीत बाकी है, मेरे जिंदगी का कई सार बाकी है. यहां से कर ली है मैंने मेरी जिंदगी की शुरुआत, ये तो किताब का एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है, अभी तो पूरी किताब बाकी है. <clears throat> म्हणून लय मोठ्या गोष्टी आहेत आणि ते आपल्याला साध्य करायच्या. ते करत असताना आपल्याला गरिबी जपायची आहे आणि गरिबीचा सन्मान करायचा आहे. इथं बसलेल्या तमाम पालकांना, ज्या महापुरुषांमुळं या महाराष्ट्रात आपण मोकळा श्वास घेतो, अलीकडे वातावरण एवढं चिघळलेलं आहे की एकाच्या बाजूला आपण बसल्यावर त्याच्यात पाहिलं नेमकं हे कोणत्या जातीचं आहे, इथं काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही. म्हणजे चष्म्याच्या आतून आपण पुढच्याची जात पाहिलो, कारण या देशाची शोकांतिका आहे, धर्मात जात आहे, जातीत जात आहे, म्हणून कदाचित माझा भारत आज मातीत जात आहे. त्या जातीपातीचं राजकारण न करता आपल्याला मानवता नावाचा गुणधर्म दिसावा आणि ते राजकारण जर एकदा या 11वी 12वीच्या लेकरात घुसलं तर मात्र वातावरण फार विस्कळीत आहे. पण आबासारखी काही लोक आहेत की बाबा या गोरगरीब लेकरांना कुठतरी धक्का देता येईल, कुठंतरी प्रेरणा देता येईल आणि या लेकरांना कुठतरी सावरता येईल. म्हणून एक छानसा विनोद सांगतो. एक गाव असते आणि एका गावामध्ये एक सुंदर मुलगी असती असं समजा. कारण सुंदर म्हणलं की इशेच खलास याचा. याच्यापैकी दहावीला असणारे हातवर करा, दहावीची परीक्षा देणारे, दहावीची परीक्षा देणारे, परीक्षा दिली, पास झाले, असे किती जण आहेत दहावीचे? 12वी? एवढ्यांपैकी इंस्टाग्रामवर अकाउंट असणारे हातवर करा. तुम्हाला नाही, तुमच्या मायबापाला हाणायला पाहिजे. दहावीला मोबाईलचं काय काम आहे? तुला राष्ट्रपतीचा फोन येणार आहे, है ना? पंढरपूर मधला PI तुला कॉल करणार आहे. काम काय आहे तुला? मग मारायला कोणाला पाहिजे? मायबापाला. मी आवर्जून काय सांगितलं की आबांनी हा कार्यक्रम का ठेवला? एक गाव असतं, एका गावामध्ये सुंदर मुलगी असते, मुलीचा बाप लय हुशार असते. आता गाव एक गावामध्ये सुंदर पोरगी आहे, मुलीचा बाप हुशार असतो. मुलीचा बाप ठरवतोय आपण एक काम करू म्हणले, पोरीच्या लग्नाचा पण ठेवू. आता पण म्हणजे काय? शर्यत. मग काय पण ठेवायचं म्हणले, तर मग मुलीच्या बापाने एक अक्कल लढवली. त्याने काय केलं, गावामध्ये 20 फुटाचा एक हौद बांधला, त्या हौदामध्ये पाणी टाकलं आणि अशी शर्यत लिहिली की जो कोणी हे हौद पाहून बाहेर जाईल, जो कोणी हा हौद पाहून बाहेर जाईल त्याला 10 लाख रुपये आणि ह्या मुलीचा हात दिला जाईल. मग आता औशे नऊशे गौशे सर्व लाईनला लागले ना.
तलाठी, ग्रामसेवक, लिपिक, कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग है ना, बेरोजगार, नीट, एमबीबीएस, बीएचएमएस सर्व लाईनला लागली. काय होतं, जो कोणी तो हौद पळून जाईल त्याला ती पोरगीन 10 लाख रुपये. एकानं डायरेक्ट शर्ट काढलं आणि उडी मारू लागलं. तेवढ्यात पोरीचा बाप माईक मध्ये बोंबलला, "ए, तुला काही येडा का खुळा दिसायलो?" म्हणला. "10 लाख रुपये आणि माझ्या काळजाचा तुकडा, माझ्या पोरीचा हात तुला द्यायलो म्हणला दलिंदरा. त्या हौदामध्ये साप है, सुसर है, मगर है, इंचू है, खेकडा है. त्यानं शर्ट घातलं, म्हणला, जान है तो जहां है. त्यानं शर्ट घातलं, म्हणला, जान है तो जहां है. अर्धा तास झाले हौदात कोणीच उडी मारेना. पाऊण तास झाला कोणीच उडी मारेना. 3 तास होऊन गेले कोणीच उडी मारेना. आणि 3 तासाच्या नंतर कोणीतरी हौदात उडी मारली. आता 3 तासाच्या नंतर हौदात कोणीतरी उडी मारल्यावर पोरीचा बाप कोमात गेला. पोरीच्या बापानं ठरवलं होतं अख्ख्या गावाची जिरवायची, असं कोणीच भेटलं ना पाहिजे की जे हौद पळून जाईल. आता एकानं उडी मारली, ते अर्ध्या मधात आलं. अर्ध्या मधात आल्यावर 2 सेकंद थांबलं. थांबल्यावर त्याच्या लक्षात आलं की हौदामध्ये साप आहे, सुसर आहे, मगर आहे, इंचू आहे, खेकडा आहे. त्याच्या अंगात जेवढी ताकद आहे, जेवढी क्षमता आहे, तेवढी ताकद त्याने एकवटली, हात मारले, हौद पळून ते बाहेर निघलं. पलीकडल्या काठावर जाऊन उभं राहिलं. पलीकडल्या काठावर जाऊन कमरेवर हात ठेवलं आणि ते विचार मंचाकडे पाहू लागलं. पोरीचा बाप माईकपाशी उभा होता. पोरीचा बाप म्हणला, धन्य झालो, आज या गावात एक असा शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा मला एक जवाई भेटायला आहे. मी त्याचे आभार व्यक्त करतो आणि त्यांना विनंती करतो की तुम्ही विचार मंचाकडे या. आता ते पाय फाकत फाकत येऊ लागलं, <coughs> भिजलं होतं ना. आता ते पाय फाकत फाकत येऊ लागलं. त्याच्यानंतर त्याला विचार मंचावर बोलवलं. पोरीचा बाप इथं बोलू लागला, आज मी धन्य झालो, मला एक शूरवीर ज्याला मरणाची भीती नाही असा एक जवाई भेटलाय. जवाई बापू, म्हणावे तुमचे उपकार कमी आहेत, बोला, तुम्हाला पहिले 10 लाख रुपये देऊ का पोरीचा हात देऊ? त्यानं माईक पोरीच्या बापाच्या हातातला हिसकून घेतला. मला ते 10 लाख आणि त्या पोरीचा हात चुलीत घाल, मला हौदात येताना धक्का कोण दिला त्याचं नाव सांग. विषय काय माहितीये का? हे जे तुम्ही आहेत का 10वी 12वी, अरे येणारी जे काही रणांगण आहे, जी स्पर्धा आहे, ती स्पर्धा तुम्हाला जिंकायची आहे. त्या स्पर्धेमध्ये लढायचं आहे तुम्हालाच. पाण्यामध्ये तुम्ही पडणार बी आहेत, पवायचंय तुम्हालाच, नाही पोहलेत मरणार तुम्ही आहेत. पण त्या ठिकाणी त्या हौदामध्ये उडी मारण्यासाठी जे धक्का देण्याचं काम होतं ते धक्का देण्याचं काम आबांनी केले, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. ते काम आहे का तुला ओळखणं गरजेचं आहे, त्यात काय आहे ते ओळखण्याचं काम त्यांनी केलंय. पण आपलं हे काम आहे, आता तू एमबीबीएस ला लागला, सुई टोचायचे 500 नाही घ्यायचे, गोरगरीब पाहायचा.
कळलं का? सर्वात महत्वाची गोष्ट ती आहे. कुठेही जा, आपल्या इथं पालक लेकरांना काय शिकवतो, याच्यात पैसा जास्त आहे हे शिकवण्यापेक्षा याच्यातून सामाजिक लोकांचं मला प्रबोधन किती करता येईल, उद्बोधन किती करता येईल, मला समाजाच्या कामात किती पडता येईल, हे पालकांनी आपल्या लेकरांना शिकवणं गरजेचं आहे. आपण करायलो काय, या लेकरांच्या अपेक्षा देखील वाढत चालल्यात. मी इथं बसलेल्या तमाम पालकांना विनंती आहे, त्यानं जर तुम्हाला 10,000चा मोबाईल मागितला ना, तर त्याला असं म्हणा, सध्या पैशाची अडचण आहे, 10-15 दिवसानं देऊ. त्यानं तुम्हाला पेन बी मागितला ना, आणतो, जराशी अडचण आहे. पण प्रत्येक गोष्टी लेकरांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करत जाल, त्यानं मागितली ती वस्तू त्याला द्याल. एक वेळ अशी एखादी वस्तू मागल, ती तुम्हाला देता येणार नाही आणि ती वस्तू नाही मिळाली म्हणून हे दलिंदर आत्महत्या करेल. म्हणून पहिलं पालकाचं काम आहे, प्रत्येक गोष्टीसाठी त्याला अवेलेबल होऊ नका, त्याला जरासं जगू द्या. महत्वाची गोष्ट, त्याला लढू द्या, त्याला लढता आलं पाहिजे, त्याला संस्कार शिकवा. नोकरी प्रशासनात गेला आणि पैसा कमवला आणि घोडे गाडीन बंगला झाला, यानं काही होणार नाही. आपलं घर आहे, आपल्या घरात पंजोबाचा फोटो आहे का? तुमच्या लेकराला घरी गेला विचारा की बाळा, ते ह्या पंजाचं नाव सांग. ते डायलॉग घालते, मग ह्या पंजान काय धतुरा केलं गावासाठी? पंजाचं नाव लक्षात आहे का त्याच्या? नाही. आपल्या पणजीचं नाव लक्षात आहे का? नाहीये. 299 वर्ष होऊन गेलेत. काल 31 मे तारीख होती, अहिल्याबाई होळकरांची जयंती होती, अख्ख्या महाराष्ट्रात साजरी झाली. का? चौका चौकात लखलखती तलवार, हातामध्ये शिवलिंग आहे. काय? अरे, जी लोक आपल्यासाठी जगली ती लोक आपण आपल्या लक्षात ठेवली, जी लोक घरापर्यंत जगली ती लोकांच्या लक्षात राहिली नाही. म्हणजे आपल्या घरात आपल्या पंजोबाचा फोटो नाही, मात्र महाराष्ट्राच्या चौका चौकामध्ये लखलखती तलवार घेऊन चेहऱ्यावर तेज असणारा एक महापुरुष उभा आहे, त्याचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. ही साधी सुधी गोष्ट नाही आहे. अरे, ते आपलं काम आहे, आपल्याला ते करावं लागेल. आणि ते करत असताना इथं विद्यार्थ्यांना मी एकच विनंती करतो, पोरो, आपलं कॉम्पिटिशन बाजूच्या वाल्यासोबत लावू नका. बाजूचा कोण आहे काय डझंट मॅटर, स्वतःला ओळखा, आपली क्वालिटी काय आहे ते ओळखा. मी फॉरेस्टमध्ये नोकरीला होतो, बढियापैकी नोकरी चालत होती, पण 2009ला माझं डीएड झाल्याच्या नंतर मला वाटायचं आपल्याला मास्तर व्हायचंय. मग मी 2 मे 2010ला डीएड सीईटीची परीक्षा दिली. त्या परीक्षेत 6 मार्कांनी माझा रिझल्ट गेला. आणि राहिली गोष्ट, अनेक पोरं डायलॉग घालतात की मी गरीब आहे, मग असे असे प्रॉब्लेम आहे. गरिबीचं भाषण तुमचं सक्सेस झाल्यावर लोक ऐकतात, पहिले नाही. इथे एखादं पोरग सांगायला लागलं ना की माझी अडचण अशी आहे, मला शिकायचं आहे, अनेक अडचणी आहे, कोणी ऐकणार नाही. तेच पोरग सक्सेस झालं का, विचार मंचावरले सर्व सन्मान्य मान्यवर त्यांचा सत्कार करतील, मी करेल, सर्व करेल. म्हणजे काय, इथं प्रगतीला नातेवाईक आहेत, अधोगतीला नाही. म्हणून कामयाबी में दुनिया तुम्हारे साथ होती है, जब तुम नाकामयाब होते तो पूरी दुनिया तुम्हारे खिलाफ होती है. काही करा, पण प्रगतीशिवाय पर्याय नाही. आज तुम्ही इथे आहेत, इथं बसलेल्या पोराला मोटिवेशनची काय गरज आहे?
ह्या बाजूला बसलेल्या खुर्चीवर आपला बाप बसलाय, बाजूला बसलेल्या खुर्चीवर आपली माय बसली. अरे मागली कंबाईनची परीक्षा आहे, येणारी एमपीएससी असेल, युपी असेल, या युपीएससीच्या परीक्षेमध्ये कदाचित तू PSI, STI किंवा कलेक्टर झाली असती. कंबाईन मार्फत PSI, STI झाली असती, एमपीएससी मार्फत डेप्टी कलेक्टर झाली असती किंवा युपीएससी मार्फत कलेक्टर झाली असती. लोकांना कळलं असतं तू इथं बसली. तू हा विषय सोडून द्या. ह्याच विचारमंचावर बसलेल्या सन्मान्य मान्यवरांनी ह्या बापाला इथल्या खुर्चीवर आणून बसविलं असतं. त्या बापाला काय केलं असतं? इथल्या खुर्चीवर आणून बसवलं असतं. याचं कारण काय? आणि मग तुझं काम आहे, याला भाषण बिषणची गरज आहे का? जगातला एकमेव देश आहे आबा, त्याचा जन्मदिवस 1 ऑगस्ट आहे, महसूल दिन. याचा बंद पडलेला कारखाना त्यांनी चालू केला आणि त्यांच्यासाठी एकदा मनातून का टाळ्या वाजवा. तर बाबा, कोरोना कालखंड 2020ला आपल्या इथं आला होता, तेव्हा भारतातला पहिला ऑक्सिजन प्रकल्प त्यांनी कारखान्यामध्ये चालू केला होता, म्हणून त्यांचं एक उल्लेखनीय काम ते आहे. टाळ्या वाजवताना मरेल वाणी वाजवायच्या नाही. आपल्या भावकीत कोणी मेलं नाही, आपल्याला सुतक नाही, कुठला ताण नाही. इथं बसल्यावर बी काही टेन्शन मध्ये असतील. काय काय इथं बसल्या बसल्या फॅन मोजतंय किती आहे एकूण, एखाद फॅनच मोजून काढले, 1, 2, 3, 4, 5. एखादा बसल्या बसल्या विचार मंचावरले माणसंच मोजते. म्हणजे व्हायला काय माहितीये का, आपल्या देशामध्ये दुखायला म्हशीचं इंजेक्शन वघारीला. काय चालू आहे पता आहे, काय चालू आहे पता आहे, काहीच कळना. अशा वांद्यामुळे आपले कुठेतरी चुकायले. विनंती तीच आहे बाबा की आपलं काम समाजासाठी लागेल, समाजानं आपल्या लक्षात ठेवलं पाहिजे. नाहीतर या देशामध्ये भाषणानं, डायलॉगबाजीनं काही परिवर्तन होणार नाही. पोरो, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ईश्वर एकदा, दोनदा, तीनदा संधी देतो. मी आवर्जून सांगितलं, परिस्थितीचं भांडवल करू नका. कळलं का? परिस्थितीचं भांडवल करू नका. आणि 10वी 12वीचे